साखर संघानं केवळ शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळू नये, या राज्य साखर संघामध्ये बसणारे हे जे काय लबाड आणि लुटारूंची टोळी आहे, आजपर्यंत काय केलं याचा हिशेब द्यावा. उत्पादन खर्च किती आहे, प्रोडक्शन कॉस्ट किती आहे, त्याचं कॉस्ट ऑडिट करून घ्यावं. शेतकऱ्यांच्या आड हा साखर संघ आलेला आहे. एकदा पायातलं हातात घेऊन त्या साखर संघाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही. आज उच्च न्यायालयामध्ये एक रकमी FRPच्या याचिकेवर न्यायालय निर्णय देत असताना गेल्या अनेक दिवसापासून झोपेत असणाऱ्या राज्य साखर संघाला अचानक जाग आली आणि राज्य साखर संघानं हस्तक्षेप करत आम्हालाही आमचं म्हणणं मांडायचं आहे असं कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं. वास्तविक पाहता गेल्या 2 आठवड्यापासून सुनावणी चालू असताना राज्य साखर संघाच्या वकिलानं तोंडाला कुलूप लावलेलं होतं, परंतु आता शेतकऱ्यांच्या बाजूला निकाल लागणार असं लक्षात आल्या आल्या साखर संघानं केवळ शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळू नये, त्यामध्ये अडथळा आणावा या उद्देशानं आजचा निर्णय टाळलेला आहे. या राज्य साखर संघामध्ये बसणारे हे जे काय लबाड आणि लुटारूंची टोळी आहे, यांनी पहिल्यांदा साखर उद्योगासाठी आणि विशेषतः सहकारी साखर कारखानदारासाठी आजपर्यंत काय केलं याचा हिशेब द्यावा. तो हिशेब मागण्याचा आम्हाला निश्चितच अधिकार आहे, कारण महाराष्ट्रातला प्रत्येक ऊस उत्पादक शेतकरी टनाला 1 रुपया वार्षिक वर्गणी या राज्य साखर संघाला देत असतो. वर्षाला जवळपास 5 कोटी रुपयाची वर्गणी जमा करायची. स्वर्गीय वसंतदादांच्या कृपेनं भरमसाठ अशी मालमत्ता आधीच या साखर संघाची तयार झालेली आहे. तिथं बसून मजा मारायचा याशिवाय दुसरा उद्योग या साखर संघाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला नाही. सहकारातले साखर कारखाने आजारी का पडतात, त्यांची विक्री का होते, या संदर्भातला एखादा अहवाल तयार करावा असं या साखर संघाच्या पदाधिकाऱ्यांना कधी वाटलं नाही. आजारी पडणाऱ्या साखर कारखान्यांचा खर्च किती आहे, उत्पादन खर्च किती आहे, प्रोडक्शन कॉस्ट किती आहे, त्याचं कॉस्ट ऑडिट करून घ्यावं असं कधी या साखर संघाला वाटलं नाही. खरेदीमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचारावर आळा घालावा असं कधी वाटलं नाही.
दोन साखर कारखाने राजकीय हेवेदाव्यापोटी कारखान्याचं गाळप क्षमता वाढवून दोघंही एकमेकाला अडचणीत आणतायत, यावर नियंत्रण आणावं असं कधी या साखर संघाला वाटलं नाही. मात्र शेतकऱ्याला एक रकमी FRP मिळत असताना खरं तर सरकारच्या कृपेनं तुकड्या तुकड्यामध्ये FRP देण्याचा जो निर्णय 2022 साली झाला, या देशामध्ये कुठेही असा निर्णय झालेला नाही, केवळ महाराष्ट्रामध्ये झालेला होता. त्यावेळी हा साखर संघ झोपा काढत होता आणि यावेळी मात्र अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या आड हा साखर संघ आलेला आहे. एकदा पायातलं हातात घेऊन या साखर संघाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही. जरी मंगळवारपर्यंत सुनावणी पुढे गेली असली तरी सुद्धा आम्ही तसूभर मागं हटणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्याला एक रकमी FRPचा निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार. आणि मला खात्री आहे येत्या मंगळवारी राज्य साखर संघ असेल, राज्य सरकार असेल किंवा साखर कारखानदार असेल, यांच्या नाकावर टिचून आम्ही एक रकमी FRPचा निर्णय घेणार म्हणजे घेणार.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.